नमस्कार मित्रांनो, छगन भुजबळ भाजपात प्रवेश करणार, गिरीश महाजन काय म्हणाले हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून डावल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांनी जाहीर नाराजगी व्यक्त केली होती. ती नाराजगी व्यक्त करून थांबले नाहीत, तर त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर नाव घेत थेट टीका देखील केली होती. मंत्रिमंडळाचं स्थान न मिळाल्यामुळे छगन भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचं सांगितलं जात होतं. त्यामुळे छगन भुजबळांच्या मनात नेमकी काय चाललं याबाबत वेगवेगळ्या चर्चा रंगत आहेत. दरम्यान शुक्रवारी 24 जानेवारी केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर होते. यावेळी नाशिक जिल्ह्यातील मालेगावातील एका कार्यक्रमात अमित शहा आणि छगन भुजबळ हे व्यासपीठावर शेजारी बसलेले पाहायला मिळाले. शहा यांनी स्वतःहून भुजबळांना त्यांच्या शेजारी खुर्ची दिली. भुजबळ भाजपात जाणार असल्याची चर्चा दरम्यान शहा यांनी केलेल्या या कृतीचे सर्वांना लक्ष वेधून घेतलं आहे. दरम्यान यावर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मालेगावमधील कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचा नव्हता, तो शासकीय कार्यक्रम होता, त्यामुळे तिथे सर्वच पक्षांचे लोक होते असे गिरीश महाजन म्हणाले आहेत. तसेच या कार्यक्रमात अमित शहा यांनी छगन भुजबळ यांना खुर्ची दिली असली तरी ते गैर काहीच नाहीत असंही महाजन म्हणाले. नेमके गिरीश महाजन काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गिरीश महाजन म्हणाले, मला वाटतं भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम नव्हता, तो एक शासकीय कार्यक्रम असल्यामुळे सर्वच मंत्र्यांना व आमदारांना त्या कार्यक्रमाचे निमंत्रण देण्यात आले होते. माझ्या माहितीप्रमाणे 14 मंत्र्यांना या कार्यक्रमात निमंत्रण पाठवण्यात आलं होतं. छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत, ते वरिष्ठ नेते आहेत, अनेक वर्ष मंत्री देखील राहिले आहेत. साहजिकच त्यांना खुर्ची देण्यात गैर काहीच नाहीत. तुम्ही वारंवार भुजबळांबाबत प्रश्न विचारत आहात, मात्र मी त्यावर काही बोलू शकत नाही. त्याबाबत वरिष्ठ नेत्यांनी चर्चा करतील. भुजबळ आमच्या वरिष्ठांना बोलतील, देवेंद्र फडणवीस किंवा इतर कुठला तरी नेत्याशी बोलतील. दरम्यान बाजूला छगन भुजबळ यांनी अलीकडेच त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला, खदखद व्यक्त केली होती. त्यामुळे आता भुजबळांची नाराजगी दूर करण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते त्यांची भेट घेण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.